शेवटी झाली अंड्याची भाजी.
तयार.
मसाला तर काय कुठलं वापरलं नाही तर बघा,
काय काय सुद्धा नाही बघा. खोबरं
नुसती चटणी टाकली आहे आणि ते खोबरं लसूण कोथिंबीर आलं हे असलं तर टाकते ती, पण मसाला लवंग येलदोड काय म्हणते तसलं सुहाना घरकुल काय देखील वापरलं नाही बघा.
काय सुद्धा वापरलं नाही. साधं खायचं आणि रिटून खायचं, निवांत राहायचं, पोट भरून खायचं.
म्हणा दमाना जरा खलबता फुटल खाली कोबाय,
फुटला तर फुटला, दुसरा
दुसरा काय तू तिसरा आणशील. एकुलता एक खलबत आहे माझा, सासऱ्याने दिलाय जीव, खलबत माझा जीव आहे ग.
खलबत्याचा. असं म्हणा की मला वाटलं सासऱ्याचा जीव आहे तुमच्यावर.
आता कधी तुम्ही दुपाराच त्यात बटाटे शिजू घातली ते आज मस्त पैकी वडापावचा बेत आहे का?
काय बटाटे बिटाटे नाही ते वडापाव खाऊ नाही, तसलं काय सुद्धा नाही.
मग काय
काय तसलं वडापाव का बटाटे खात बसताय? देशी अंडी ती आपली शिजू घातली ती.
दिशांड दाखवा तर की त्याची जाहिरात येते ती वर कसली दिसू दे.
हम्म ती काय आपल्या घरची ती देशी कोंबडीची देशी अंडी कशी आहे ती?
बघा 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 चमकाय लागले ती हिरेगत चमकाय लागली देशी कोंबड्याची देशी अंडी त्या मोत्यापेक्षा एकदम चमचम चमचम चमकते ती.
काय बघा बघा बघा, तसं काय नाही, कायच येते ती. त्यात करून ठेवलाय सांग ना तुमच्या नावचं. या बा काय का या बाई
वत पाणी कर खडळ पाणी.
पाणी आहे काय ती? त्याला खरकुटी किती आली इकडं.
काय आली
ती खरकुटी,
आता खारकुटी म्हणजे नेमकं काय?
खरकुटी म्हणजे घट्ट कालवून असलं की कडनी असं त्याला येतं, त्याला खरकुटी म्हणते ती आमच्या भाषेत. तुमच्या भाषेत काय म्हणते ती काय माहिती.
जाऊ द्या, कशा साधना केला आज आम्हाला
तुम्हाला केलाय मटकीचा,
बघा. तर आज माझा शनिवार आहे त्यामुळं मला मटकीचा साधना
तुम्हाला मला दोघाला केलाय, ही त्यांना करायला लागली पोरासनी.
आणि हिला म्हणल्यावर आज अंडी शिजू घातली ती.
ए मित्रांनो, नाही मी खात नाही अजून, टायमिंग काय जरा खायला, मी काय खात नाही. ती दोघाशींला केलंय आणि ती दोघाशींला करायचंय. पोरं म्हणायला लागली
खात नाही टायमिंग आहे म्हणजे कशा टायमिंग आहे तुला
हाय जरा माझी इच्छा आहे.
करता घातली ती बघा चार पाच अंडी शिजू घातली ती आज.
पाचच घातली ती लय नग म्हणलं, सहा घालणार होती. परत ओंकार म्हणला मम्मी मी दोनच खाणार आहे, दादू म्हणला मी तीन खातो, म्हणून शिना पाच अंडे शिजू घातली ती बघा.
पण हे जे लक्षात येतंय त्यातलं एखादं बाद निघालं तर ते हाय ते लेकरांना बी कमी पडतंय आणि म्हणते तीन खाते दोन खाते.
नाही ती नाही ती बाद निघत, कारण की अंडी सगळी आहे ती ताजी आणि आपल्या तर हाय फ्रीज, त्यामुळे फ्रीज मध्ये ठेवली की अंड्याला काय होत नाही. बाहेर ठेवली अंडी की मग नासते ती. अहो सात रुपयाला आठ रुपयाला अंडा आहे, एवढी चार चार मी म्हणते रोज दोन तीन निघू द्या. लेकरासनी खायला होतंय, घरचं ऐकत नाही. घरचं ती घरचं केलंय कशाला बहिणीनं सांगा बरं.
देते की करून शिना लेकरासनी.
खायला
आणि म्या खाल्लं असतं म्हणजे चौकटीतनं बाहेर निघली नसती गे, तुमच्यासारखी झाली असती डबली टिबलीने.
खायलाच केलं हे.
का चुकीच आहे
तुला अंडी मटण काय बी खाय घाल, काय तू कधी सुधारणार नाही.
का बर?
पण म्हशी दूध चालू झालं की शंभर टक्के तू सुधारणार.
मी काय दूध पिती का?
येत नाही.
हा
पण काय वैशिष्ट्य आहे बरं का माहित नाही, तिला अंडी मटण खाल्लं तर शरीराला लागत नाही, मानत नाही. पण नुसता दुधाचा चहा पिऊ द्या तीन चार टाइम, पण दुधानं ही जगा नाही, पहिल्यापासून खाल्ल्या पिल्लेली आहे हो.
गुटगुटीत कलर पण <laughs> कलर पण उजळतोय आणि जरा वजन पण वाढतंय म्हशी या दुधानं. आता दीड दोन महिने झाले आपली म्हैस आटली, त्यामुळे दूध नाही. आणि खरं वर्षात जेवढी ताकद नाही तेवढी आपल्या दुधात ताकद असते. माणूस
अजून एक आपल्याला महिनाभर दूध नाही बरं का, आज महिना दूध आपल्यात होणार.
होय.
त्याची कातडी पाक उचकाटून काढायला आवून जांभड
अव ही ताजी अंडी ती ताजी अंडी असली की असं होतं या, की बघा कसं होतं या.
काय त्याचं पाकच काढायला लागली लपक लपक.
बॉयलरचं बॉयलरचा अंडा मोठ्याच्या मोठं येत असलं आणि ते खाऊ पण वाटत नाही मित्रांनो. तुम्ही माणसाला कळत होता तू काय तर म्हणती, पण नाही आम्ही कधीच आणत नाही. तुम्ही बघा ह्याच्या आधी कधीच ती बॉयलरची अंडी आणली ती गाव आपण कधीच नाही. ती
आमच्यात कधीच नाही ती, फक्त एखाद्या वेळेस कोण पै पाहुणी आली तर एखाद्या वेळेस चुकून आणली असतेली.
ती पै पाहुणीनीच आणली असतील येताना, ती पण ह्यांच्या सासऱ्यानंच आणली असली तर असली, नाही तर दुसरं कोणी नाही. ह्यांच्या सासऱ्यानं माझ्या बापानं.
इथं देशी अंड भेटतंय त्याच किमतीत, बॉयलर आणूस तर मानतं शरीराला, त्यामुळे आपलं घरगुती जाऊन फिरून घेऊन यायचं.
माझं पण तीन कोंबडे काय जायचं, एक नाही दोन नाही तीन कोंबडे काय जायचं.
अरे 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 राहू दे की एखाद्या दिवशी कापून आम्ही मस्त बेत करतो.
काय अरे हा हा नाही बाबा, पैसे येते तर चार पैसे होते घरात परपंचाला खान.
कशी बनवते कशी नाही ते साधी सिंपलच बनवायची आहे. पोरांना खायचंय म्हणल्यावर आज काय नाही हो, मसाला नाही, कांदा नाही, टमाटो नाही, फिंबाटो नाही, काय नाही.
तसं म्हणू नका मित्रांनो, मसाला तर टाकणार आहे आणि पोरांसाठी बेत पण रगील करणार आहे, पण कसा करणार?
तेल ओतून त्यात टाकलाय बघा कांदा.
कांदा जरा भाजून घेते की कांद्यानं भाजीला जरा चव येते, जरा लालसर भाजून घेते की मिसळ.
घ्या घ्या भाजून घ्या, चांगला लालसर भाजून घ्या.
लालसर म्हणजे कांदा म्हणलं कांदा.
आम्ही काय तुम्हाला त्यात अंडी टाकून लाल भडक भाजा म्हटलं नाही.
अहो ती अंडी तळून पण करते ते घे, ती आपल्याला येत नाही करायला, तसलं शिकायचा एक बार अंडी तळून. अरे बापरे, अंड्याचा पण वडापाव आहे तर एक बार त्याचा बेत करावा लागतोय बरं का. ध्यानात आलं माझ्या.
तर बघा चालू आहे कांदा भाजायला. कसा कांदा नुसता कढईत लागलाय डिस्को कराय बघा.
तुम्ही करता काय त्या संग डिस्को विसा?
त्याला पोळायला लागल्या आणि आम्हाला बसवा कढईत आणि तेलात म्हणजे पोळू द्या.
ती करताय कढईत, तुम्ही करा की बाहेर इथं कोब्यावर डिस्को.
तसं कसं आणि हे अंडी बघा, एक निघाले ह्यातलं जरा उचकाटून पाक.
काय अवघड मसाला केला
जेवढा रागानं होता का नाही नवऱ्यावर, जेवढा राग होता तेवढा चिचून चिचून ते काढलाय बघा.
लय केलं नाही. नवऱ्यावर राग होता तेवढा काय त्याच्यावर चिचून काय निघायचंय रागावर.
हा सांगितलं होतं बघा, माझा खलबत्यावर लय जीव आहे, तर ऐकू वाटलं नाही.
आवा तुमचा जीव असेल की मी नाही म्हणत नाही, पण वरनं ठोका टाकल्याशिवाय ही बारीक कसं व्हायचं? लसूण कोथमीर आलं खोबरं माया करून शिना कसं व्हायचं?
ते खोबरं गेलं बघा, कांदा भाजला, त्यात कोथिंबीर गेलं, आलं गेलं, लसूण गेलं,
सगळं गेलं, खोबरं पण गेलं ना.
आता ही खोबरं बी गेलं, पण आता चटणीच तेवढी राहिली आहे बघा.
अजून टाकायची चटणीला कुठे सोडायची हा?
काय नाही बघा, परत खोबरं कोथमीर आलं लसूण म्हणतोय आता काय नाही रे माझं खरं आलं बघा. आता त्यांना नुसतं बडबडच चालू होणार आहे. आता काय बडबड चालू होणार आहे म्हणल्यावर तिखट होईल का म्हणजे काय आग करायची आहे का?
तसं नाही हो बर, तिखट लय पोरासनी होईल का, त्यामुळे तांब्या ती दीड तांब्या लय करायची नाही, तेवढीच करायची थोडी.
हं. तर हे बाई झालाय असा मसाला. आता ह्यात टाकायचं आहे आपलं जुन्या मॉडेलचं मीठ, मोठं मीठ म्हणजे जुन्या मॉडेलचं.
मोठं मीठ
आता सगळी बारकी वापरते ती, आणि अशा भाजीला आमच्यात असते मोठं मीठ.
चव देतं बरं का, हमेशा वापरत जावा.
सगळ्याच बा सगळ्याच भाज्याला बरं का मोठं मीठ असतंय, आणि वरून काय खाय प्यायला लागलं तर बारकं.
गेलं की
अंडी गेली बघा. खिमा करायचा हं?
कशा झाले का खिमा करून शिना काय तुम्हाला काय द्यायचं आहे?
माझं तर राव शनिवार आहे, मला त्याचा उपयोग बी नाही, आणि देऊन काय करायचं?
जरा उलट चटकं लागू द्या की त्याला मसाल्याचा ती असंच खाव्या लय भारी लागेल बघा.
ते तोंडात बी घालू द्यायचं नाही असंच खायला.
दहाव्या तासच देते की मी मोबाईल मध्ये बघितलं होतो.
अहो ती गिरवी असती हो, ती काय असं कांदा आणि चटणी नसती, खोबऱ्याचा कूट जास्त असतो त्यात.
असतो
तुम्ही शेवटी झाली अंड्याची भाजी.
तयार.
मसाला तर काय कुठलं वापरलं नाही तर बघा,
काय काय सुद्धा नाही बघा, खोबरं
नुसती चटणी टाकली आहे आणि ते खोबरं लसूण कोथिंबीर आलं हे असलं तर टाकते ती, पण मसाला लवंग येलदोड काय म्हणते तसलं सुहाना घरकुल काय देखील वापरलं नाही बघा.
काय सुद्धा वापरलं नाही, साधं खायचं आणि रिटून खायचं, निवांत राहायचं, पोट भरून खायचं. <coughs>